नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBM TV9 news आणि WH न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी नागपूर जिल्हाधिकारी कार्यालया जवळ आहे आणि मी तुम्हाला सांगेल की राष्ट्रसंत गाडगे महाराज यांना भारतरत्न नी सन्मान करण्यात यावा यासाठी आज तेजस बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने एक जिल्हाधिकारी जे आहेत त्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आमच्यासोबत तेजस बहुउद्देशीय संस्थेचे अर्गुलवार सर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, आपण निवेदन दिलं, संत गाडगे महाराज यांना भारतरत्न देण्यात यावं.
मी माननीय खवसेजी आणि माननीय लोणारेजीचा मी खूप खूप अभिनंदन करतो. आमचे जे न्यूज आज तुम्ही कव्हर करत आहे, आम्ही ना तेजस बौद्धिक संस्थेच्या मार्फत माननीय देशाचे पंतप्रधान आणि आमचे देशाचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मूला एक निवेदन दिलेलं आहे की आमचे आमचे समाजाचे ईश्वर संत गाडगे महाराज यांना सरकारकडून भारतरत्न देण्याकरिता आम्ही एक विनंती केलेली आहे. आणि मी तुमच्या चॅनलच्या माध्यमाने सांगतो की आमचे पूर्ण जे धोबी समाज आहे पूर्ण भारतात, त्यांना पण माझी विनंती आहे की आता 5 राज्याचे चुनाव आहे, याच्या अगोदर गाडगे महाराजला भारतरत्न भेटला तर तुम्ही त्यांना बिलकुल तुम्ही समर्थन करा, नाही तो त्यांच्यावर तुम्ही बहिष्कार करा, माझी विनंती आहे.
संत गाडगे महाराज यांना भारतरत्न मिळायलाच हवा, कारण त्यांनी ते एक समाज सुधारक सुद्धा होते. काय सांगाल?
बिलकुल एकदम सत्य आहे. सत्य हे कधी लपवता येत नाही. संत गाडगे महाराज एक शेडगावमधून, छोट्याशा गावातून, अमरावती जिल्ह्यातून निघून त्यांनी पूर्ण राज्यामध्ये ज्या वेळेला स्वच्छता करण्याकरता कुठल्याही राज्याची अशी व्यवस्था नव्हती, त्यावेळेला त्यांनी स्वच्छता अभियान राबवलं आणि लोकांना ज्या मलमूत्रापासून जो त्रास व्हायचा आणि रोगराई व्हायची त्या रोगापासून वाचवण्यासाठी त्यांनी ती स्वतः पीडा उचलून समाजासाठी ती सेवा घेतली आणि त्या सेवेतून पूर्ण महाराष्ट्र राज्याला त्यांना कळलं की स्वच्छता ही फार महत्त्वाची आवश्यक आहे आणि त्यांच्या विचाराने पूर्ण जगाला सुद्धा कळलं. आज त्यांच्या विचारांनी PhD सारखा विषय आणि अभ्यास संशोधनासारखा विषय चालतो आणि विद्यापीठ चालते. म्हणजे गाडगे महाराज एक महान संत होते आणि त्यांच्यामुळे समाजात सुधारणा झाली, सोशल रिफॉर्मिंग झाली आणि ती सोशल रिफॉर्मिंग झाल्यामुळे गाडगे महाराज हे भारतरत्न पुरस्काराचे पुरस्कृत करण्यायोग्य व्यक्तित्व आहे. जेव्हा की आमच्याकडे इतक्या सरकार आल्या असेल, ते सरकार कुठल्याही पार्टीचे असेल, आतापर्यंतचे जे भारतरत्न पुरस्कार देण्यात आले, मी त्याला मध्ये मला असं काय आक्षेप नाही, पण तरी आक्षेप घेतो आहे की प्रणब मुखर्जींनी काय काम केलं होतं की राष्ट्रपती झाले आणि तुम्ही म्हणजे त्यांना भारतरत्न पुरस्कार इकडून पदावर उतरत नाही तिकडून देताय, बाकीच्या काही लोकांना पण तुम्ही इकडे उतरत नाही तिकडे भारतरत्न पुरस्कार देताय. आणि ज्यांनी समाजाचं नाव, ज्यांनी देशाचं नाव, ज्यांनी राज्याचं नाव पूर्ण जगामध्ये दिलं आणि विश्वाला विचार दिले, अशा महान थोर संतांचं नाव गाडगे महाराजांच्या नावाने भारतरत्न पुरस्कार भारत सरकारने नक्कीच द्यावा. आम्ही भारत सरकारला आव्हान आणि विनंती करतोय की त्यांनी भारतरत्न पुरस्कार हे गाडगे महाराजाला दिल्यास आमच्या या समाजामध्ये स्वच्छतेची जनजागृती होईलच, परंतु तुमच्या सरकारचा नावाचा डिंडोरा पण जगामध्ये पिटल्या जाईल की यांनी चांगल्या व्यक्तीला, चांगल्या व्यक्तिमत्वाला, चांगल्या संताला, चांगल्या संत गाडगे महाराजांना यांनी भारतरत्न पुरस्कार दिला तर भारताची जनता सुद्धा तुमच्या पाठीशी उभी राहील. आणि तुम्ही त्या प्रकारचा विचार अगर करणार नाही तर भारतीय जनता ही सुद्धा तुमच्या पाठीमागून आपला पाठिंबा काढून घेईल. म्हणून आपणास विनंती आहे, आव्हान आहे की आपण गाडगे महाराजांना भारतरत्न पुरस्कार द्यावा. अन्यथा संत गाडगे महाराजांच्या बाबतीत आपण विचार करत नसाल तर तेजस बौद्धिजी संस्था या संस्थेच्या माध्यमातून आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाडगे महाराजांचे चाहे ते जातीचे समर्थक असो, चाहे बंधुभावाचे समर्थक असो आणि पूर्ण समाजाला समर्थन करणारे ते आहेत. त्याच्यामुळे आम्ही सर्व समाज मिळून त्यांच्यासाठी आंदोलन उभं करू आणि भारताच्या पूर्ण राज्यामध्ये या आवाजाला आम्ही गुंजवू आणि आमच्या समाजा माध्यमातून आम्ही तो पुरस्कार घेतल्याशिवाय राहणार नाही.
संत गाडगे महाराज यांनी स्वच्छता अभियान राबविलं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज जे ओळखलं जातं स्वच्छता अभियान त्यांच्या मार्फतच या संपूर्ण देशामध्ये सुरू आहे. आणि एकूणच संत गाडगे महाराज यांना भारतरत्न मिळायला हवं, काय वाटतंय तुम्हाला?
नमस्कार, मी रवींद्र तांडेकर, कामठी रहिवासी. मी श्री संत गाडगे महाराज यांचा जीवन वाचलो, त्यांचं पाहिलो, त्यांचं कार्य वगैरे, इतिहास गवाह आहे. त्यांचं कार्यानं सर्व लोकांना प्रभावित केलं. आजची जी परिस्थिती आहे, भलते भलते फालतू लोकांना असे असे इनाम मिळतात का ते त्यांच्या लायकच नाही. जे संत गाडगे महाराज इतके चांगले संत होऊन गेले, त्यांचं केलेले काम हर हर लोकांना माहीत आहे, तर त्यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे. त्यांना मी समर्थन करतो अशा विषयावर. त्यासाठी आज कलेक्टर ऑफिसमध्ये आपल्या टीम आणि सर्व सहयोगी मित्रांसोबत इथं आलेल्या की कलेक्टर साहेबाच्या द्वारे प्रधानमंत्री आणि राष्ट्रपती कार्यालयापर्यंत हे निवेदन गेली पाहिजे आणि त्यांना भारतरत्न पुरस्कार दिली पाहिजे, असं मी त्यांचं समर्थन करतो.
संत गाडगे महाराज यांना भारतरत्न मिळायलाच हवं.
नक्कीच संत गाडगे बाबाला भारतरत्न मिळायला पाहिजे, कारण की जे भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर, भीमराव आंबेडकर ते त्यांना सामाजिक गुरु मानत होते. तसे व्यक्तिमत्व ज्यांना गुरु मानत आहे तसे गुरुला तर भारतरत्न भेटलाच पाहिजे. आणि भारतरत्न याच्यासाठी भेटला पाहिजे की त्यांनी जे स्वच्छता अभियान राबवला ते एक भाग आहे, पण जे त्यांचे ते 10 सूत्री कार्यक्रम आहे त्याच्यात तुम्ही सखोल त्याचं निरीक्षण कराल ना तर तुम्हाला समजेल की गाडगे बाबांची जी विचारशैली होती ते एकदम वैज्ञानिक दृष्टिकोनाची होती आणि ते अंधविश्वासावरून ते लोकांना दूर करण्याच्या, प्रवृत्त करण्याचं ते काम करत होते. असे संताला तुम्ही जर भारतरत्न नाही देणार तर कोणाला देणार?
निश्चित संत गाडगे महाराज हे वैज्ञानिक दृष्टिकोनातून एक समाज सुधारक होते. स्वच्छता अभियान जे राबविलं ते संत गाडगे महाराज यांनीच राबविलं. काय सांगाल?
आज हम लोग संत गाडगे महाराज, मैं M A Jabbar, chief editor, Vidarbha bulletin news. आज हम ऐसे महान संत के बारे में जिलाधिकारी को निवेदन देने आए हैं, जिनको देश के सर्वोच्च पद से सम्मानित करना चाहिए। तो शासन में यदि इच्छा शक्ति हुई तो मैं नहीं समझता कि गाडगे महाराज को भारत रत्न से सम्मानित करने में कोई समय लगेगा, क्योंकि उनके कार्य के हम क्या चर्चा करें, शासन सब जानता है संत गाडगे महाराज क्या है, जिन्होंने देश के अंदर, दुनिया के अंदर पूरा एक संदेश दिया, स्वच्छ अभियान का कार्य चलाया, जिन्होंने गरीबों की सेवा की, दलितों की सेवा की। तो ऐसे महान पुरुष को, अनेक लोगों को शासन द्वारा सम्मानित किया जाता है। जैसे हमारे पूर्व वक्ता ने बताया, राजनीति के अंदर इधर पद पे नहीं रहे तो पद से नहीं हटे तो उन्हें सम्मानित किया जाता है। ये तो वो महापुरुष है जिनकी चर्चा पूरे विश्व के अंदर। ऐसे महान पुरुष को तो शासन ने अपने त्वरित फैसला लेकर भारत रत्न से सम्मानित करना चाहिए। इसके हम समर्थन में आज यहाँ जिलाधिकारी में आए।
संत गाडगे महाराज यांना भारतरत्न मिळायलाच हवं. काय सांगाल? निश्चितच मी सांगेल, तुम्ही या, तुम्ही काय भावना व्यक्त कराल तुम्ही?
मैं शंकर बर्मन, मैं भारत सरकार से निवेदन करता हूँ, अनुरोध करता हूँ कि राष्ट्रसंत गाडगे बाबा को भारत रत्न से सम्मानित करने की कृपा करें.
राष्ट्रसंत गाडगे महाराज यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात यावं यासाठी तेजस बहुउद्देशीय संस्थेच्या मार्फत नागपूर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आणि राष्ट्रपती आणि प्रधानमंत्री यांना मागणी करण्यात आली की राष्ट्रसंत गाडगे महाराज यांना लवकरात लवकर भारतरत्न हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात यावं. तर आपण बघत राहा IBMTV9 news, WH news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.